पुणेकरांना सध्या एकाच गोष्टीने हैराण केलंय, ते म्हणजे ऊन. पुण्यातलं ऊन इतकं वाढलेलं आहे की अगदी मे मध्ये जसा कडाक्याचा उन्हाळा जाणवतो तशा पद्धतीचं ऊन सध्या जाणवताना पाहायला मिळतंय. त्यामुळेच हा उन्हाळा यंदाच्या वर्षीचा नेमका कसा असणार आहे, पुढच्या 8-10 दिवसांचं तापमान कसं असणार आहे आणि हे ऊन ओसरण्याची काही शक्यता आहे का, हे सगळंच जाणून घेणार आहोत. मी आता हवामान विभागामध्ये आलेली आहे, माझ्याबरोबर डॉक्टर सानप सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत आत्ताचं हवामान आणि अचानकपणे इतकं जास्त ऊन वाढण्याची काही कारणं आहेत?
<clears throat> आता आपण प्री मान्सून सीझन किंवा समर सीझनमध्ये आहोत. तर यामध्ये तापमान जनरली वाढतं, म्हणजे मार्चमधून तापमान वाढण्याची सुरुवात होते आणि एप्रिल आणि मेमध्ये ते जास्त असतं. तर सध्या तापमान जे आहे पुण्याचं तापमान बघाल तर 38 ते 40 डिग्री सेल्सिअसच्या रेंजमध्ये आहे. शिवाजीनगरचं तापमान 38 डिग्री सेल्सिअस काल नोंदवलं गेलं होतं आणि लोहेगावचं पण 39च्या दरम्यान होतं. आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसांचा जर विचार कराल तर तापमान हे 38 ते 40 डिग्री सेल्सिअसच्या मध्ये असण्याची शक्यता आहे.
सर, इतकं जास्त तापमान आत्ताच्या म्हणजे आपण फेब्रुवारीमध्ये सुद्धा पाहिलं की खूप जास्त तापमान होतं, दरवेळेसपेक्षा यंदाचा उन्हाळा जास्त कडक असेल वगैरे असं काही अंदाज आहे?
हो, म्हणजे या वर्षीचा जर उन्हाळा बघितला आणि त्याचा जर भारतीय हवामान विभागाने दिलेला अंदाज जर तुम्ही बघाल तर एकंदरीत पूर्ण भारताचा जर विचार कराल तर ह्या वर्षी चा जो उन्हाळा आहे तो म्हणजे उन्हाळ्यातलं तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. आणि सेंट्रल इंडिया आणि नॉर्थ वेस्ट इंडिया म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेश आणि हरियाणा, पंजाब या सगळा प्रदेश आहे तिकडे सरासरीपेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता यावर्षी आहे. आणि हीटवेव्हसुद्धा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. म्हणजे येणारा पूर्ण मार्च, एप्रिल, मे हा जो हे जे महिने आहे यामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता यावर्षी एकूण एकंदरीत दिसत आहे.
पण सर, एकंदरीत काय कारणं असू शकतात यामागची, किंवा क्लायमेट चेंज असेल किंवा आणखीन काही अशी टेक्निकल काही गोष्टी आहेत का, किंवा हवामानाच्या दृष्टिकोनातून अशा काही गोष्टी आहेत का ज्यामुळे हे सगळं वातावरण यंदाच्या वर्षी इतकं जास्त?
क्लायमेट चेंज वगैरे असं काही डायरेक्टली आपण यामध्ये सांगू शकत नाही. परंतु दरवर्षी जे उन्हाळा आहे किंवा हीट वेव्हज आहे किंवा तापमान आहे ते व्हेरी होत असतं, म्हणजे कमी जास्त प्रमाणात असतं. आणि ते असं नाही की मागच्या वर्षी पूर्ण आपल्याला हे 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान पुण्यामध्ये गेलं नव्हतं असं पण नाही आहे, किंवा मागच्या वर्षी हीट वेव्ह आलीच नव्हती किंवा त्याआधी काही आली नव्हती असं पण नाही. दरवर्षी हीट वेव्ह कमी जास्त प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी येत असते आणि ती सुद्धा यावर्षी जास्त म्हणजे सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. तर हे क्लायमेट चेंजमुळे वगैरे आत्ता सांगणं तसं डायरेक्टली सांगणं काय बरोबर ठरणार नाही, परंतु हे जे आहे हे व्हेरिएबिलिटी आहे, क्लायमेट व्हेरिएबिलिटी किंवा डे टू डे व्हेरिएशन्समुळे येणाऱ्या गोष्टी आहेत.
ओके. सर, आत्ता जसं तुम्ही सांगितलं की क्लायमेट चेंजमुळे म्हणू शकत नाही, पण दरवर्षीच उन्हाळा कमी जास्त होत असतो. यंदाच्या वर्षीचं ऊन थोडंसं पुणेकरांना जरा जास्त लागतंय की काय असं वाटतंय. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुढच्या 8-10 दिवसांचं काही आपल्याकडे अंदाज आहे?
हो, म्हणजे येणारे 4 ते 5 दिवस जसं मी सांगितलं की 38 ते 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत दिवसाचं तापमान असण्याची शक्यता आहे आणि 29-30 तारखेनंतर थोडंसं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तापमान आता 38-40 पेक्षा 1-2 डिग्री सेल्सिअसने कमी असण्याची शक्यता 29, 30 आणि 31 तारखेला दिसते.
ढगाळ वातावरण असेल तर सर कुठे थोडाफार पाऊस वगैरे असं काही जाणवेल?
आत्ता तरी आत्ताच्या अंदाजानुसार किंवा आत्ताच्या सगळ्या अनालिसिसनुसार आत्ता तरी पावसाची शक्यता दिसत नाही आहे 29-30ला, पण थोडेसे ढग येण्याची शक्यता आहे. आणि जर पावसाची शक्यता नंतर वाटली, परत अनालिसिसमध्ये काही चेंजेस झाले तर आम्ही आमच्या वेबसाईटवर आणि दररोजच्या अंदाजामध्ये ते वेळोवेळी सांगत असतो.
Thank you sir. जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने यंदाचा उन्हाळा हा मागच्या वर्षीपेक्षा थोडासा जास्त असू शकतो. त्यामुळेच खरं तर आत्ता सुद्धा इतकं जास्त ऊन लागतंय. आत्ताही पुण्याचं तापमान जर आपण पाहिलं तर 38 ते 40च्या मधलं हे सगळं तापमान आहे. शिवाजीनगरचं तापमान सगळ्यात जास्त असलेलं जाणवतंय. त्यामुळे आपण जर पाहिलं तर पुढच्या 29, 30 आणि 31 या ज्या तारखा आहेत या तारखांनाच कुठेतरी हे वातावरण जे आहे ते थोडंफार कमी होताना दिसेल. त्याऐवजी जर आपण पाहिलं तर बाकीचे सगळेच दिवस हे तापमान थोडंसं जास्तच असेल. त्यामुळे पुणेकरांनीही घराबाहेर पडण्याआधी या सगळ्याच तापमानाचा थोडासा अंदाज घेऊन, उन्हाचा अंदाज घेऊन मगच घराच्या बाहेर पडावं आणि उन्हापासून स्वतःची, लहान मुलांची काळजी घेण्याचे पुरेपूर प्रयत्न देखील करावेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.